ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील 12 कोटी 15 लाख 50 हजार रुपयांच्या ऑनलाईन तिकीट घोटाळ्याची चौकशी अंमलबजावणी संचालनालय ईडी या केंद्रीय तपास यंत्रणेने सुरू केल्याने वन विभागात खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे या घोटाळ्यातील मुख्य आरोपी अभिषेक विनोदसिंह ठाकूर व रोहित विनोदसिंह ठाकूर या दोघांना पोलिसांनी यापूर्वीच अटक केली होती. आता ईडीने तपास सुरू केल्याने ठाकूर बंधूंच्या अडचणीत वाढ झाली आहे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील ऑनलाईन तिकीटचे काम चंद्रपूर वाईल्ड लाईफ कनेक्टिव्हिटी सोल्युशन या अभिषेक विनोदसिंह ठाकूर व रोहित विनोदसिंह ठाकूर यांच्याकडे होते. या दोघांनी मिळून ऑनलाईन तिकीट विक्रीत 12 कोटी 15 लाख 50 हजारांचा गैरव्यवहार केला. या आर्थिक गुन्ह्याच्या प्रकरणात ठाकूर बंधूंना अटक झाली. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाचे क्षेत्र संचालक डॉक्टर जितेंद्र रामगावकर यांना या आर्थिक गुन्ह्याची पाळेमुळे अधिक खोलवर असल्याची शंका आली. त्यामुळे डॉक्टर रामगावकर यांनी ईडीकडे या गुन्ह्याचा तपास करण्याची विनंती केली. डॉक्टर रामगावकर यांच्या विनंतीनंतर ईडीने तपास सुरू केला आहे. Vidarbha news bureau, Amravati.